ती शहाण्या माणसाला दाखवा, ज्याला कळतंय त्याला दाखवा. चेक घेताना ती चेकचा आकडा वरचा खालचा जी शहाणा शिकलेला आहे त्याला दाखवा आणि मगच चेक घ्या, मगच अग्रीमेंट करा आणि अग्रीमेंट रजिस्टर्ड करा. नुसतं साधं नोटरी अग्रीमेंटवर तुम्ही तयार होऊ नका. तुम्हाला माझं सांगणं आहे. आणि
तांदवाडी आणि सरोळा मांडवा दोन्ही ठिकाणचे शेतकरी
हम्म.
पारा पारा
तीन गावाचे लोक बसलेले तिथं सगळे. हे तिन्ही गावाचा विषय महत्वाचा.
तुम्ही उद्या सांगतो तसं करा की तुम्हाला काय अडचण आहे. बरं काय काय सोपं तारा काढायला काय करावं लागलं आपल्याला?
दादा बाबा बाबा
नाही,
गॅस कटर आहे तर गॅस कटर आणून पंधरा मिनिटात गॅस कटर सगळं पाडवा
गॅस कटर टाका पाडू पाडू.
एक एक मिनट, एक मिनट.
डिपार्टमेंट डिपार्टमेंट
तुम्हारा नुकसान नहीं होने को मांगता है तो तुम खुद से निकाल के ले लो, समझे? काय करा, दोन चार पोलवरचं त्याचं काढून टाकायला लावा. ती दोन चार पोलवरचं काढल्यावर त्याला काय लाईन तर चार्ज करता येत नाही. तेवढी चार पोलवरचं काढून टाकायला लावा. इनका सब क्लिअर करके ले लो, तब तक तुम चार्ज नहीं करने का, समझे? और तुमने नहीं निकाला तो फिर तुम्हारा कुछ नुकसान हुआ तो हमको नहीं बोलने का. बोल फिर ये जेसीबी लाके करेंगे, गैस कटर से लेंगे, उनको जैसा समझता है वैसा करेंगे.
No department will be will support
हा हा घेऊ नका आता.
नाही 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 मी आहे तुम्हाला.
M P साहब ने भी बोला है और हम सब साथ में रहने वाले हैं अभी.
तुम्ही हो का, मी काय त्यांच्याच बाजूने बोललोय असं नाही. मला राग ह्यांचा काय, खाली दोन लाख लिहिले आणि वर बारा लाख लिहिले.
बाहर लगे हो ना मग.
इतकी नालायक आहे ती. ही लय शानी आहे ती असं वाटलं वाटतंय का? वर बारा लागली ती आणि खाली दोन लागली ती. त्याच्या बापांची कुठील का असा? त्याच्यामुळे ह्यांची अजिबात बाजू घ्यायची नाही. मी सांगतोय तसं उद्या बारा वाजेस्तोवर ह्यांचं ह्यांचं यांनी सामोपचारनं मिटवलं, त्यांच्या अग्रीमेंटला तयार झाले तर तुम्ही बी थोडं काय करा, तुम्ही काय करा, तहसीलदार साहेबाकडे किंवा एसडीओ साहेबाकडे समक्ष येऊन ते अग्रीमेंट दाखवा, त्यांना दाखवा एकदा.
चांगल्या वकिलाला दाखवू द्या आमच्या.
हा, नाहीतर अजून पुन्हा तहसीलदार सापडायचा तिथं.
आम्हाला
साहेब, ह्याच्यामध्ये एवढा मिस्टेक आहे.
अरे तुम्ही करत करायला लाव कशाला सह्या?
नाही नाही, ज्यांनी केल्या ना त्यांनी चेक करायला.
अरे बघ, माझ माझ माझं शेत आहे, मी आणि कंपनीने अग्रीमेंट केलं, तहसीलदारचा किंवा एसडीओचा कुणाचा संबंध नाही. तीच अग्रीमेंट तुम्ही रजिस्टर्ड केलं तर त्याला तुम्हाला उद्या कायदेशीर व्हॅल्यू राहत. नोटरीच्या अग्रीमेंटला व्हॅल्यू राहत आणि नोटरी करना तुम्हारे लिए भी बुरा है, क्योंकि कल अगर किसान कुछ बोल देगा तो तुमको भी कोई फिर लीगल बेस नहीं है.
आता ही शेतकरी का दादा, त्यांचं अग्रीमेंट नाही,
तुम आज का खर्च बचा रहे हो, आज का
हम्म.
त्यांचे पैसे गेलेले नाही, ह्यांना एक रुपया नफा होता, एक पैसे
खर्च बचा रहे हो, लेकिन वो आगे तुमको तकलीफ देने वाला.
आपल्याकडे काय रजिस्टर्ड करणं हे आहे ना.
पैसे न देता ह्यांचं नाव सगळं कायद्यातनं काही दिलेलं नाहीये, फक्त रजिस्टर केलेलं तो दोघांच्याही फायद्यासाठी चांगलं असतं.
आपल्याकडे कायदा हम्म हम्म
आमच्याकडे आल्यावर आम्ही यांना तेच सांगत असतो की तुम्ही रजिस्टर करून घ्या आणि जे काही ठरते ते तुम्ही शेतकऱ्यांशी डायरेक्ट टायअप करा,
हम्म तुमको समझ में आएगा मैं क्या बात किया वो रिन्यू, स्पेशली रिन्यू वाले समझ में आए?
शेतकऱ्यांशी टायअप
और जो कोई भी कंपनी किसानों को फंसाएंगी, अभी मेरे को रिन्यू का एक चेक आया है, ऐसा किसी का और चेक आएगा तो फिर किधर भी नहीं काम होने दूंगा मैं. तुमको काम करना है ना, हमको तुम तुमको तकलीफ नहीं पहुंचाने का, लेकिन तुम अगर ऐसा फंसाओगे हमको तो हम भी आपको फंसाएंगे.
चला, उपोषण आता सोडा. मी सांगतोय त्या पद्धतीनं उद्या तुम्ही त्या पद्धतीनं कारवाई करायची. उद्या बारा वाजे तुमच्या तुम्ही तुम निकाल के लेंगे क्या नहीं? नहीं नहीं, पहले तो एग्रीमेंट करो.
एग्रीमेंट.
तुम्हारा एग्रीमेंट कल के कल होना चाहिए. नहीं होगा तो निकाल के लेने का बारह बजे से पहले. और बारह बजे के बाद अगर कुछ नुकसान हुआ तो फिर हमको बोलने का नहीं. बारह बजे के बाद इनको जैसा जमेगा वैसा वो निकाल लेंगे.
दोन्ही दोन्ही दोन्ही.
आणि तुम्ही बी तुम्ही बी रजिस्टर्ड अग्रीमेंट केल्याशिवाय
दादा, हो दादा, दादा, भूम तालुक्यात बी हेच लफडा आहे.
हे मी आता ही सगळ्यासाठी सांगितलंय, फक्त हिथल्यासाठीच म्हणून नाही. आणि मला मला जेवढ्या शेतकऱ्याचे फोन येते तेवढ्या प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे. मी स्पष्ट सांगितलंय की बाबा तू अग्रीमेंट केलंस का? नाही केलं. तू जर अग्रीमेंट केलं नसेल तर मग तू त्यांना तुझ्या शेतात पाऊल ठेवू देऊ नको. तुझ्या शेतात तार पोल रावला असेल, पोल उकरून टाक. तुझ्या शेतात तार ओढली असेल, तार तोडून टाक. मी मी ह्या भाषेत सांगतो त्याच्यात. हा, पण अग्रीमेंट केला असेल तर तुम्ही कायद्याच्या कचाट्यात सापडतो पुन्हा. ती बी अग्रीमेंट रजिस्टर्ड नोटरी असेल त्याला कोण कुत्रं खात नाही. त्या हे नोटरी जर असेल त्या नोटरीला कोण कुत्रं खात नाही.
सगळ्या डुप्लिकेट नोटरी त्या त्या काय ओरिजिनल नोटरी नाही.
हा, तुम्हें आणि तुम तुम भी इसके आगे जो भी कुछ एग्रीमेंट करना है वो आप कहाँ करना है, क्या करना है. हाँ, रजिस्टर एग्रीमेंट हुआ तो उसको लीगल वैल्यू है. तुम नोटरी करेंगे तो लीगल वैल्यू
दोनों के लिए अच्छा है.
नहीं तो ये झगड़े हर जगह पे हो गए फिर. चला, ये पाणी आणा वर. चला, आलं का लक्षात? आलंय का ध्यानात सगळ्याच्या? बारा वाजायच्या पुन्हा ती तारा काढायच्या जबाबदारी कुणाची आहे?
शेतकऱ्याची.
आणि पुन्हा उद्या कोण आडवा आलं तर मला सांगा पुन्हा. अगदी काय तर नारळ पाणी नाही, साध्या पाण्यानं काय नारळ पाणी ही नाही. नाही नाही, मिठू आता बस. आणि ह्यांना काही मेलेलं बरं आहे आपलं, ह्यांना काय
हा बा, मागे.
उद्या तुमच्या मनासारखं तर झालं की सांगितलं, तुमच्या मनासारखं जर झालं तर करा. आणि आप कहाँ करना है, क्या करना है. हाँ, रजिस्टर एग्रीमेंट हुआ तो उसको लीगल वैल्यू है. तुम नोटरी करेंगे तो लीगल वैल्यू
दोनों के लिए अच्छा है.
नहीं तो ये झगड़े हर जगह पे हो गए. चला, हे पाणी आणा वर. चला, आलं का लक्षात? आलंय का ध्यानात सगळ्याच्या? बारा वाजायच्या पुन्हा ती तारा काढायच्या जबाबदारी कुणाची आहे?
शेतकऱ्याची.
आणि पुन्हा उद्या कोण आडवा आलं तर मला सांगा. आणि काय तर नारळ पाणी नाही, साध्या पाण्यानं काय नारळ पाणी ही नाही. नाही नाही, मिठू आता बस. आणि ह्यांना काही मेलेलं बरं आहे आपलं, ह्यांना काय
आने के लिए तैयार है, तुम थोड़ा ऊपर जाओ. फिर ये कहाँ जा रहा है?